घेऊन जाणार?
अरे तू म्हणशील तिकडे घेऊन जातो. कुठे जाशील फिरायला तू?
अं, मला दुबईला जायचंय ना.
दुबईला?
खरंच?
बापरे, दुबईला घेऊन जातो आणि तुला रेगिस्तान मध्ये सोडून देतो.
कशाला हो?
उंटाले पाणी पाजो ना.
काय मी एवढंच काम करणार का? आणि तुम्ही काय करणार?
हा, मी ते रेती गरम फ्राय करीन, तेल टाकून तुला खायला देईन.
तुम्ही काय करणार? छी!
अरे काळजी करू नको माझी राणी, एकदा का आपलं सगळं गणित बसलं का तुला माझी राणी फिरायला घेऊन जाईन. प्रत्येक हाऊस पुरवीन, अशी कोणती हाऊस नाही तुझी ती हाऊस मी सोडणार नाही.
खरंच?
माझी पारू, माझी सोनू, तुझ्यामध्ये ज्या गोष्टी आहे ना त्या कोणामध्येच नाही.
काय काय? हा, खरंच का हो प्रीतम?
अरे मग काय तर माझी सोनू, एकदा का आपण गेलो ना दूर कुठे फिरायला जाऊ, तुझी प्रत्येक हाऊस पुरवीन. माझी सोनू ग, माझी सोनू ग, तुझी हाऊस पुरवीन. माझी सोनू ग, माझी सोनू ग, तुझी हाऊस पुरवीन. हे तुझी हाऊस पुरवीन, हे तुला जोडीन दुबई फिरवीन, हे तुला जोडीन दुबई फिरवीन. माझी सोनू ग, माझी सोनू ग, तुझी हाऊस पुरवीन, हे तुझी हाऊस पुरवीन, हे तुला जोडीन दुबई फिरवीन, हे तुला जोडीन दुबई फिरवीन. हे तुझे मध्याड पाहून जॉनी माझ्या अंगाच होत या पाणी. हे तुझे मध्याड पाहून जॉनी माझ्या अंगाच होत या पाणी. तुझ्या नाकात, तुझ्या कानात, तुझ्या नाकात, तुझ्या कानात सोन्यान मळवीन, अग सोन्यान मळवीन, हे तुला जोडीन दुबई फिरवीन, हे तुला जोडीन दुबई फिरवीन. मी राजा तू माझी राणी, होईल जगात आपली कहाणी.
मी राजाच हो माझी राणी, होईल जगात आपली कहाणी. हीर रांझाचा लैला मजनूचा, हीर रांझाचा लैला मजनूचा, धडा मी गिरवीन, अग धडा मी गिरवीन, हे Tula Jodin Dubai Firvin, हे Tula Jodin Dubai Firvin. माझी पारू ग माझी पारू ग, तुझी हौस पुरवीन, तुझी हौस पुरवीन, हे Tula Jodin Dubai Firvin, हे Tula Jodin Dubai Firvin, हे Tula Jodin Dubai Firvin. अगे ये मग तर झालं ना.